KaranRajkaran सकाळ फेसबुक लाईव्हमध्ये आपलं स्वागत आहे. आपण तिसऱ्या दिवसाच्या शेवटाकडे आलोय. आपण गावांमध्ये जाताना तिथले प्रश्न समजून घेतोय, लोकांशी बोलतोय. आपण आत्ता उभं आहोत Shikrapur चौकात, Shikrapur च्या Chakan चौकामध्ये. ज्यांनी ज्यांनी नगरला प्रवास केलेला आहे या रस्त्यावरून, त्या प्रत्येकाला या रस्त्याची अडचण माहिती आहे, चौकाची अडचण माहिती आहे. तुम्ही पुण्यावरून निघाला असाल आणि नगरला पोहोचायचं असेल तर तुम्हाला तासभर, दोन तास, तीन तास, कितीही वेळ उशीर लागू शकतो, कारण हा चौक आहे. या चौकात या Traffic जामचा सगळ्यात मोठा फटका बसतो तो व्यापाऱ्यांना, कारण इथला उद्योगधंदा त्यामुळे बसतो. चाकणवरून येणारी अवजड वाहनांची वाहतूक असेल किंवा नगरवरून चाकणकडे जाणाऱ्या Traffic असेल, या सगळ्यांचा फटका इथल्या व्यापाऱ्यांना बसतो. आपण इथं हरिप्र हरि चौरसिया क्वालिटी फूड सेंटरच्या दारात उभं आहोत. हे पंचेचाळीस पन्नास वर्षापूर्वीचं दुकान आहे. या दुकानाच्या मालकांपासून आपण सुरुवात करतोय. या चौकातल्या Traffic जामचा किती त्रास होतोय तुम्हाला?
आमचं आता दुकान इथे पंधरा वर्षापासून या चौकात आहे, परंतु एक पाच वर्ष झाले की इतका त्रास होतो या Traffic चा की आम्हाला नको नको झालं आहे. आणि जवळजवळ धंद्यात आमचं जवळजवळ म्हणजे साठ टक्के कमी झालं आहे बिझनेस, की त्यामुळं इतकं नको Traffic ने नको नको होते की पार्किंगचंही सोय नाही, Traffic जॅम कंटिन्यू असतं दिवसभर, की आता पोलीस कर्मचारी वगैरे असले तर Traffic चा काही प्रॉब्लेम येत नाही, आणि पोलीस कर्मचारी इथे जरी थोडंसं एक पंधरा मिनिटासाठी बाजूला गेले ना, इतकं जाम होऊन जातं आहे की प्रत्येकाचं आता गावातले पब्लिक असं जे तो पुढं पुढं सरकतो, त्यामुळे ते सगळ्याच बाजूच्या लाईन चोकअप होऊन जातात आणि ते पूर्ण जाममध्येच फसले जातात.
तुमचा एकूण व्यवसाय या भागात किती वर्ष आहे?
आता आमचं जवळजवळ पंचवीस वर्षापासून आमचं ह्या इथं बिझनेस आहे, पण ह्या चौकात आम्ही एक पंधरा ते सोळा वर्ष झाली आमचं, पण ह्या पाच वर्षात आम्हाला खूप इतका त्रास जाणवतो. या चार पाच वर्षापासून पहिले खूप काही प्रॉब्लेम नव्हता, पण आता इतकं Traffic झालं आहे की वाहने पण खूप वाढलेत आणि त्यामुळे तो सगळा प्रॉब्लेम येतोय.
तुम्हाला काय तुमचं ऑब्झर्वेशन आहे? मी संघटनेच्या अध्यक्षांकडे येतोय.
अध्यक्ष आहेत ना, तर आमच्या धंद्याला फार परिणाम झालेला आहे. आता पहिलं माझा मोबाईल रिचार्जचा व्यवसाय आहे.
काय व्यवसाय आहे तुमचा? हां,
पहिला भरपूर म्हणजे व्यवसाय असायचा माझा, पण आता काय होतं, गाडी पार्किंगला जागा नसते आणि Traffic जादा असल्यामुळं काय होतं की गाडी लावून गिऱ्हाईक येऊ शकत नाही. गिऱ्हाईक आलं की आतमध्ये तर तेवढ्यात पोलीस सिटी मारतात, काढून टाकतात. त्यामुळं गिऱ्हाईक अजिबात होत नाही आमचं.
तुमचाही मूळ याच गा गावात राहता तुम्ही?
मी माझा जन्म इथंच झालेला आहे. मी जवळजवळ चाळीस वर्षापासून इथं आहे आणि दुकान माझं सत्तर वर्षापासून शिक्रापुरात आहे.
बरं, या हां
ज्या वेळेला सगळ्यात शिक्रापुरात पहिलं दुकान आमचं आहे.
बरं, कश कशाचं दुकान आहे?
पहिलं हॉटेल होतं, आता आम्ही मोबाईल शॉपी टाकले.
बरं, ह्या हा जो आत्ता यांनी म्हटले चार पाच वर्षात हा अनुभव यायला लागला Traffic जामचा, तुम्हाला किती दिवस झाले जाणवतो?
हो, मला बी चार पाच वर्षापासून गिऱ्हाईकच नाही, म्हणजे Traffic मुळं गिऱ्हाईकाला थांबायला जाय का टाईम नाही आहे.
तुमचा काय व्यवसाय आणि किती वर्ष करताय?
आमचं हॉटेल व्यवसाय आहे, स्वीट होम आहे.
हां हां
आमचा पण पस्तीस वर्षापासून Chakan चौकामध्ये व्यव व्यवहार आहे. पण हा तर साधारण पाच वर्षापासून हे Traffic ची अडचण फार गंभीर होत चाललेली आहे.
बर
आणि ज्या अवजड वाहतूक आहे, जी रांजणगाव एम I D सीमध्ये आहे, जी Chakan एम I D सीकडे जाणारे लोक आहेत, सणसवाडी एम I D सीकडं, ते जे वेळोवेळी सकाळी आणि संध्याकाळी बंद करायचा जो निर्णय घेतला होता तो काय अंमलात आणला गेलेला नाही आहे.
बर
त्यामुळं जड वाहतूक चालूच आहे, त्याच्यामुळं Traffic सकाळी आणि संध्याकाळी तर जास्तच प्रमाणात जाम असतं आणि रात्री लक्झरी बसेस असतात ते पण थांबतात, त्याच्यामुळं रात्रीच्या साडेदहा नंतरसुद्धा Traffic जाम होतंच.
बारा एक वाजेपर्यंत
बारा एक वाजेपर्यंत. तुम्हाला काय अनुभव येतो या भागातल्या Traffic जामचा?
एक अनुभव म्हणजे की गाड्यावाले हॉर्न खूप जोरात वाजवतात, त्याच्यामुळे दुकान फार जवळ आहेत रस्त्यांवरती, त्याचा त्रास खूप होतो. त्यामुळे लोकांच्या कानावर, मनावर, सगळ्यांवरती त्याचा परिणाम होतो.
कर्कश माणूस होता.
आणि Traffic जाम राहतं चौकामध्ये, त्याच्यामुळे गाड्या उभ्या लावायला पण जागा नसते, टू व्हीलर उभी करायला नाही, मोठी गाडी उभी करायला पण नाही. आणि खाजगी जी प्रवासी वाहतूक आहे त्यामुळे इथे खूप त्रास होतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गाडी शिस्तीवर राहत नाही, गाड्या उभ्या राहतात रस्त्यांवरती, खाजगी प्रवासी वाहतूक, त्यामुळे Traffic अजूनच जाम होतं आणि हॉर्नमुळे खूप त्रास होतो.
तुमचा व्यवसाय काय आहे?
माझा ॲटोमोबाईलचा व्यवसाय आहे, त्यालाही त्रास होतो ना, कारण लोकांना मटेरियल लागल्याच्या नंतर लोकांना उभं राहायला, मोठ्या गाड्या पण उभं राहायला त्रास होतो, मग लांब गाड्या लावायला लागतात, त्याच्यामुळे मग लोक कंटाळा करतात दुकानामध्ये यायचा, मग लोक थोडंसं लांबच, चौकाच्या लांबच उभं राहायला हे करतात.
त्यालाही हा फटका बसतो बघता. आपल्याबरोबर या भागात आवर्जून अशोक Traffic दाखव, काय किती भीषण Traffic या भागात आहे. आपल्याबरोबर या भागातल्या व्यापारी संघटनेचे अध्यक्ष आहेत. काय Traffic हे किती इथं दुकानं आहेत व्यापारी संघटनेमध्ये तुमच्या?
आता आमच्या Shikrapur परिसरामध्ये जवळजवळ सातशे ते आठशे दुकानं आहेत साहेब, आणि आमच्या गावाशी येणारा संपर्क जवळजवळ तीस चाळीस गावाचा संपर्क आहे. आणि ह्या तीस चाळीस गावाच्या संपर्कामधनं जी लोकं आमच्याकडं जी बाहेरगावचे कस्टमर असतात, आज आमच्या Shikrapur ची लोकवस्ती फार विकसित झालेली आहे. आज जवळजवळ नाही नाही म्हटलं तरी आमच्या गावामध्ये पन्नास साठ हजार लोकवस्तीचं गाव आमचं Shikrapur झालेलं आहे. आणि याच्या माध्यमातून आमच्या परिसरातली खेडेगावची लोकं येणारे असतील, बाजार चांगला मोठा भरतो आणि ह्या बाजारच्या लो मोठा भरत असताना त्यामध्ये ह्या ट्रॅफिकचा फार मोठा समस्या आमच्या Shikrapur ला आहे. ट्रॅफिकमुळं असं होतं आहे साहेब की आज गेली आम्ही पाच सहा वर्ष बघतोय, कुठलंही सरकार असो, आम्हाला सरकारशी, व्यापारी लोकांना सरकारशी काही घेणं देणं नसतं. फक्त व्यापारी लोकांना असू द्या किंवा गावकऱ्यांना असू द्या, ह्या सगळ्या सुखसुविधा व्यवस्थितरित्या मिळाल्या पाहिजे. आणि याच्यासाठी अनेक वर्ष रोडचं काम होतं आहे, रोड रुंदीकरण होतं आहे, तरी याच्या माध्यमातून आमच्या Shikrapur पोलीस स्टेशनला Shelar A P I Shelar साहेब आल्यापासून बऱ्याचशा काही सुविधा आम्ही मागच्या दोन तीन महिन्यापूर्वी आम्ही हे साईटचे ब्रॅकेट लावणं किंवा साईट पट्ट्या करणं, परत तिथं नो पार्किंगचे बोर्ड लावणं, अशा अनेक सुविधा आम्ही त्या त्याच्या माध्यमातून आम्ही वापर केल्या.
पण आत्ताही आपल्याला दिसतंय आपण उभा आहोत तोपर्यंत Traffic जाम सतत होतं.
नाही, Traffic आता नाही साहेब. आम्हाला व्यापार जर करायचं म्हटलं आणि इथनं जर समजा आम्ही आता धंद्यावाले आहोत, दिवसभर धंदा करणार आणि धंदा करून संध्याकाळी पुण्याला निघायचं जर म्हटलं तर आम्हाला पुण्याला जायला साडेतीन ते चार तास लागत आहेत इथनं. आणि मग आम्ही पुण्याला जर इथनं चार वाजता निघालो तर आम्हाला साडेसात आठ पुण्यामध्ये जायला वाजतात आणि मग तिथनं मार्केटचे कामं उरकून यायला आम्हाला रात्री बारा ते एक वाटतं. बरं, आमच्याकडे जबाबदारीची कामं असतात आणि आम्ही सोन्या चांदीचे व्यवसाय, आमच्याकडे सगळं लिगली असते, परंतु आम्हाला बाकीच्या काही भीती आमच्या याच्यामध्ये असतात किंवा आमचा कोणी पाठलाग करतंय का, कोणी काय करतंय. बरं, अशा स्थितीमध्ये ही सगळी जबाबदारी घेऊन येणं हे फार रिस्की काम झालेलं आहे. आता पाबल चौक असेल किंवा Chakan चौक असेल, तुमचं कोरेगाव असेल, आता आम्ही Shikrapur वरनं जर निघालो तर खालून इथं यायला आम्हाला अर्धा तास लागतो. इथनं सणसवाडीला गेलं की सणसवाडीमध्ये एक तास जातोय, सणसवाडीतनं गेलं की वाघोलीत अर्धा तास जातोय, आणि मग बाकीचा उर्वरित राहिलेला वेळ आम्हाला पुण्यामध्ये जायला लागतो. असे कमीत कमी साडेतीन ते चार तास लागतात. आणि मग काय होतं, ग्रामीण भागातला कस्टमर येताना की एक विचार करतोय की बाबा Traffic असेल, आता आज नको जायला, आपण नंतर जाऊ. पूर्वी आमची अशी परिस्थिती होती की आम्हाला इतर दिवशी धंदा कमी असायचा, पण बाजारच्या दिवशी जास्त असायचा. प्रत्येक माणूस काय करायचा, उठा लवकर सकाळी बाजार आहे आज, आणि बाजारच्या दिवशी गिरायक असायचं. आता लोक बाजार हा विषयच राहिलेला नाही. लोक बाजारच्या दिवशी गर्दी असते, बाजारच्या दिवशी फार Traffic असते. एवढं Traffic असतं की त्या Traffic ने आम्हाला व्यापाऱ्यांना नको नको झाले.
की कुठल्या दिवशी बाजार असतो इथं?
बाजार रविवारी असतो.
मला एक तुम्हाला विचारायचं आहे, हे आता यांनी सांगितलेलं आहे की Traffic चा मुद्दा प्रत्येकजण सांगतो, त्याच्यावर सोल्युशन काय, त्याच्यावर काय उपाय सुचवलेले होते आणि किती वर्ष झाले उपायांवर चर्चा होते?
हां,
सोल्युशन
आता सोल्युशनचं काय विषय नाही, पण उड्डाणपुलाचं मागणी होती. उड्डाणपूल बी अजून झालेलं नाही, मंजुरी आलेली नाही त्याची. म्हणजे म मंजूर झालाय म्हणतात लोक, पण अजून काय
भुजबळ साहेब भुजबळ साहेब ज्यावेळेस होते बांधकाम मंत्री तेव्हापासून हा विषय प्रलंबित राहिलेला आहे.
प्रलंबित राहिलेला आहे.
बापरे, दहा बारा.
आणि त्याही वेळेस चारशे काही कोटी याच्यावरती रस्त्याला पडले होते.
हा, याच चौकात उड्डाणपूल करायचा प्रश्न.
हा याच हा आणि आता याच्या पहिले बीजेपी सरकार आल्याच्या नंतर पण उड्डाणपुलाचा विषय त्यांनी झाला होता. वाघोली ते मलठण फाटा असा त्यांचा पहिला प्रोजेक्ट होता तो उड्डाणपुलाचा. पण आता त्याच्यातही काय झालंय याला आम्ही व्यापारी वर्ग आहे, आम्ही कोण त्यांना प्रश्न विचारणार की बाबा याचं नेमकं झालंय काय. फक्त आता ह्या समस्या, त्या समस्येला तोंड देणं एवढंच आमचं कर्तव्य आहे.
माझ्याबरोबर माझा सहकारी सचिन आहे, तो नगरला प्रवास करतो कायम. सचिन, तुला काय इथला अनुभव आहे?
सर, मी अ, माझा एक अनुभव सांगेल. अ, आत्ता मागच्या दिवाळी दिवाळीमधला अनुभव आहे हा. अ, माझं गाव नगर अ, जिल्ह्यामध्ये असल्यामुळे माझं सारखं नगर pune नगर pune जाणं येणं असतं. तर अ, या भागामध्ये म्हणजे वाघोलीपासून Traffic ला सुरुवात होते तर ते रांजणगावपर्यंत, आणि सर्वात जास्त Traffic हे या Chakan चौकात असतं Shikrapur च्या. दिवाळीमध्ये इथे तीन ते चार चार पाच पाच तासाचा ब्लॉक लागलेला असतो. याचं कारण म्हणजे रांजणगावमध्ये एम I D C आहे. मुंबईवरून येणारे जी एम I D सीमध्ये येणारी जी वाहनं आहेत ती वाहने या मार्गाने येतात. पुण्यावरून न नगर, औरंगाबाद, नाशिक, अ, शिर्डी, सॉरी नाशिक नाही, शिर्डी या भागात जाणारी अ, जे प्र प्रवासी आहेत, नागरिक आहेत, ते सर्व अ, या ठिकाणी एकत्र येतात. म्हणजे पुण्यावरून येणारा तो मार्ग आणि मुंबईवरून येणारी अवजड वाहनांची इथे एकत्र येतात आणि इथे प्रचंड Traffic जा जाम होतो. येथे नॉर्मली शनिवार रविवारी देखील मोठ्या प्रमाणात Traffic लागलेलं असतं. अ, यावरती फ्लायओव्हरचा एक प्रस्ताव येथील अ, तयार करण्यात आला होता, पण तो राजकीय कारणामुळे गेली पा चार पाच वर्षापासून स्थगित आहे. आणि अ, एक मागच्या महिन्यामध्ये पंधरा तारखेला जिल्हाधिकाऱ्यांनी असा एक नि-, अ, अध्यादेश काढला होता की स-, सकाळी, अ, पाच ते साडेआठ आणि सं सायंकाळी पाच ते आठ या दरम्यान अवजड वाहनांना या मार्गावरती बंदी असेल. मात्र तुम्ही पाहू शकता की अवजड वाहनेही या मार्गावरून जात आहेत आणि त्या याच्यामुळे प्रॉब्लेम असा होतो की या भागामध्ये वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणात होते.
सचिन, अतिशय आभारी आहे तुझा. मला एक अध्यक्षांना एक प्रश्न शेवटचा विचारायचा आहे. आपण लाईव्हच्या शेवटच्या टप्प्याकडे होतोय. आता लोकसभा निवडणुकीचा प्रचार सुरू आहे, प्रत्येक उमेदवार काही ना काही आश्वासन देतोय. शिवाजीराव आढळराव असतील, डॉक्टर अमोल कोल्हे असतील, हे आपल्याकडे येतील किंवा येऊन गेलेही असतील. Traffic च्या प्रश्नावर तुम्ही त्यांच्याशी बोललाय का किंवा बोलणार आहेत का, आणि तुमची त्या उमेदवारांकडनं काय मागणी असेल?
नाही, अजून तर आम्ही अशी चर्चा केलेली नाही, उमेदवार आमच्यापर्यंत अजूनपर्यंत पोहोचलेले नाहीत आणि आल्याच्या नंतर आम्ही हा मुद्दा त्यांच्या पुढे पहिला मांडणारच आहोत आणि मांडून देखील बाबा त्याचं कितपत ते त्याच्यामध्ये लक्ष घालतात हा पण त्याच्या मागचा विषय आहे. आता गेले अनेक वर्ष विषय मांडत गेलो, राजकारणी काय करतात, मतं मागण्यापुरते येत आहेत, मतं मागून जात आहेत आणि मतदारांचं काम एकच आहे की बाबा प्रश्न त्यांच्यापर्यंत मांडायचे आणि प्रश्न मांडल्याच्या नंतर सॉल्व्ह करायचे का नाही करायचे हे राज्यकर्त्यांची कामं असतात. पर काय होतं साहेब, जनता ही फक्त मतं मागायला आल्याच्या नंतर त्यांच्या आमच्या भेटीगाठी होतात, इतर वेळा कुठल्याही प्रकारचं त्यांच्याकडे जाण्याचा प्रसंग असा आमचा येतच नाही. त्याच्यामुळं आता त्यांनी त्यांनी त्यांनीच लक्षात घेतलं पाहिजे की बाबा जनतेच्या समस्या काय आहेत आणि जनतेच्या समस्या सोडवत असताना आपण कशा पद्धतीने सोडवल्या गेल्या पाहिजे हे राज्यकर्त्यांनीच लक्षात घ्यावं अशी माझी एक विनंती आहे राज्यकर्त्यांना.
अध्यक्षांनी, मी समारोप करतोय. अध्यक्षांनी फार महत्त्वाचा मुद्दा मांडला. राज्यकर्ते, राजकीय नेते मतदानाच्या काळात येतात, प्रचार करून जातात, आश्वासनही देऊन जातील, प्रत्यक्षात जनतेचे प्रश्न सोडवतात का? Shikrapur सारख्या ठिकाणी जे साठ हजार लोकवस्तीचं गाव आहे, आसपासच्या पन्नास हजार लोकवस्तीचं गाव आहे, आसपासचे चाळीस गावं या बाजारपेठेवर अवलंबून आहेत. pune नगर जोडले pune नगर रस्त्याला जोडणारा सगळ्यात महत्त्वाचा हा भाग आहे आणि या रस्त्यावर सतत वाहतूक कोंडी होती. आपण चौकात बघितलं असेल, सगळ्यात मोठं हॉस्पिटल आहे. या चौकात चोवीस तास हॉर्न वाजत असतो. अशा परिस्थितीत या गावामध्ये नागरिकांनी कसं जगायचं, मतदारांनी कसं जगायचा प्रश्न आहे. माझी विनंती आहे, असे प्रश्न तुम्ही आवर्जून आम्हाला कारण राजकारणमध्ये पाठवा. असे प्रश्न पाठवले आम्ही त्या गावात येऊ, ती समस्या समजून घेऊ आणि जे उमेदवार आपले उभे आहेत, शिवाजीराव आढळराव असतील, कोल्हे असतील, त्यांच्यापर्यंत या समस्या घेऊन जायचा प्रयत्न करू आम्ही. उद्या थोड्या वेळानं आपण परत भेटतोय. आता अजून एका एका कार्यक्रमात आपण भेटू. सकाळच्या फेसबुकलाही पाहत राहा कारण राजकारण. तुम्ही आम्हाला आवर्जून टॅग करा, फेसबुकवर या, ट्विटरवर या. इथं आपण थांबतोय. धन्यवाद.